विजय काल संध्याकाळी ठीक पाच वाजता ओबीसी समाजाचे नेते आदरणीय लक्ष्मण साहेब हे काही कार्यक्रमासाठी लोणंद या ठिकाणी जात असताना निरेत पाण्यासाठी थांबले होते ते बाहेर येताना निरेतीलच आमचेच काही समाजकंटकांनी त्यांना ग्रुपने गेरा घालून त्यांना ते त्यांच्यावरती बॅड हल्ला करण्याचा प्रयत्न केला त्यासाठी सर्व ओबीसी समाज येथे जमलेला आहे आणि मी याचा जाहीर निषेध करतो कारण आज संपूर्ण राज्यात मराठा आंदोलन सुरू आहे जरांगे पाटील या ठिकाणी आंदोलन करत आहेत त्याचा ओबीसी समाजाचाही त्यांना पूर्ण पाठिंबा आहे आम्ही त्यांना म्हणत नाही तुम्ही आंदोलन करू नका तुम्ही तुम्हालाही आरक्षण भेटलंच पाहिजे तो तुमचा हक्क आहे आणि आम्हीही आमच्या हक्कासाठी लढत आहोत आमचा त्यांना कोणताही विरोध नसताना या चार लोकांनी जी मराठा समाजाचे समाजकंटक आहेत यांनी जो बॅड हल्ला केला त्या वतीनं मी ओबीसी समाजाच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि आज सर्व निरापेट कडकडीत बंद राहिली त्याबद्दल मी सर्व व्यापारी समाजाचं असोसिएशनचं मी आभार मानतो आणि थांबतो काल जो जरांगे आक्यांचे आपले जे लक्ष म्हणके होते ते लोणला काही कामानिमित्त त्यांच्या चालले होते आणि प्रसन्न हॉटेलमध्ये चहा घेण्यासाठी थांबले होते त्या ठिकाणी काही समाज बांधव त्या ठिकाणी मराठा समाजाचे आले त्यांनी त्यांच्यावरती दहड हल्ला केला त्याच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत आणि काल आम्ही सर्वांनी ठरवलं की बाबा आज आपण निराबंद ठेवायची जो कोणी यांनी बॅड हल्ला केला विरोधात आम्ही आज निराबंद करायचं आव्हान केलं आणि व्यापाऱ्यांनी आमचं सर्व व्यापाऱ्यांनी आमचं ऐकलं आणि त्यांनी निराबंद ठेवले त्या त्या व्यापाऱ्यांचा सर्वप्रथम आम्ही आभार व्यक्त करतो आणि तुमच्या माध्यमातून त्यांना एक आव्हान करतो की दुपारनंतर त्यांनी ओळले चालेल परंतु जो काल हल्ला झाला जो फार निंदनीय आणि फार चुकीचा झाला त्या ठिकाणी जर काल एखाद्या आमचे बांधव जर त्या ठिकाणी असते तर त्याला वेगळं वळण लागलं असतं आम्ही कुठल्याही समाजाच्या विरोधात नाही आम्हाला कुणालाही विरोध करायचा नाही आम्हालाही वाटतं मराठा समाजाला आरक्षण हे मिळालंच पाहिजे ज्या वेळेस मनोज दादा जारांगे या ठिकाणी निर्यात आले होते त्या आंदोलनाला मी स्वतः त्यांना पाठिंबा द्यायला येत होतो मी स्वतः या ठिकाणी त्यांच्या समर्थनार्थ भाषण केलं आपल्या निर्यात आज ताग दोन जातीत कधीही तेढ निर्माण झालेलं नाही ना मराठा ना ओबीसी असा कधीही घडलेलं नाही आणि हे कोणीतरी चार टपरी येतात आणि असं काहीतरी घडवत्यात हे घडलं नाही पाहिजे याची सर्व जबाबदारी जे काल कोणी काय केले त्यांची राहील आम्ही अजिबात या ठिकाणी शांततेच्या मार्गाने पोलिसांच्या आदेशानुसार शांततेच्या मार्गाने आंदोलन करणार आहोत या ठिकाणी परंतु जे काल त्यांनी के केलं ते फार चुकीचे केलेले जर त्या ठिकाणी आम्ही जर कोणी असतो तर त्याला वेगळं वळण लागलं असतं तुमच्या माध्यमातून मी त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही हे वागता हे बंद करा तुम्ही चालता की असं वागतात आणि तुम्हाला महत्वाचा एक विचारायचं तुम्हाला तुमच्या समाजाचा त्यासाठी पाठिंबा आहे का या ठिकाणी तुम्ही बघू शकता फक्त एबीसीच नाही मराठा समाजाची बी सगळी लोक या ठिकाणी आलेली आहेत त्यांनी बी सगळ्यांनी पाठिंबा दिलेला आहे इथे काय प्रत्येक मेरेकरांना असं वाटतं की बाबा गुन्हा गोविंदाने आपण राहू गणपतीचा गणपती बसलेले गौरी पूजनचं हे आहे आणि दोन जाती तेढ निर्माण होईल असं कुणीही वागू नका आमच्याही बांधवांनी सांगितलं की बाबा आपण आज बंद करतोय परंतु व्यापाऱ्यांचं होणार नुकसान आणि महिलांचं होणार म्हणजे हे नुकसान ते डोरीचं त्याच्यामुळं आम्ही बी त्या इच्छा नसताना यांच्यामुळं फक्त बंद करण्याचा आज निर्णय घेतलेला आहे मी सर्व सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो धन्यवाद